नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे जी तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. मी त्याच्याविषयी जास्त माहिती सांगत नाहीये कारण ह्या सूचनेची मुदत ऑलरेडी संपलेली आहे. आपण आता पुढे जाऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज गॅप डाऊन ओपन झालेलं आपल्याला बघायला मिळालं. आपण खालच्या बाजूला हे जे तीन टार्गेट दिलेली होती त्यापैकी दुसरं टार्गेट आजपर्यंत अचीव झालं नव्हतं, तर त्या दुसऱ्या टार्गेटच्याही खाली आपल्याला ओपनिंग बघायला मिळालं आणि खूप गॅप डाऊन झाल्यामुळे एक बाउन्स देखील बघायला मिळाला. मी नेहमी सांगतो की जेव्हा गॅप डाऊन ओपन होतं किंवा गॅप अप ओपन होतं तर गॅप गॅप डाऊन ओपन झालं तर आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा जो एरिया असतो त्या एरियापर्यंत आपल्याला बाउन्स येण्याची शक्यता असते. जर गॅप अप ओपन झालं असतं तर आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा जो एरिया असतो तिथपर्यंत आपल्याला एक सेलिंग येण्याची शक्यता असते. तर त्यामुळे आपल्याला इथे बघू शकता की त्याच पद्धतीनं आज आपल्याला पहिल्या अर्ध्या तासामध्ये तेजी बघायला मिळाली. त्यानंतर जसं आपल्याला ह्या रिव्हर्स झोनमध्ये आली किंमत, ओके, हा रिव्हर्सल झोन मध्ये जेव्हा किंमत आली त्यानंतर आपल्याला रिव्हर्स झालेली बघायला मिळाली आणि रिव्हर्स होऊन मग ह्या वेळेला मात्र आपल्याला पहिलं टार्गेट लगेच मिळालं, दुसरं टार्गेट मिळालं, तिसरं टार्गेट मिळालं. म्हणजे आतापर्यंत तुम्ही जर बघितलं तर जेव्हापासून आपण हे रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन दिलेले आहेत, मी थोडंसं झूम आउट करतोय म्हणजे तुमच्या लक्षात येईल, तर साधारणपणे ह्या तेजीनंतर म्हणजे सत्तावीस तारखेनंतर, सत्तावीस मार्च नंतर मी हे तुम्हाला रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन दिले होते. तुम्ही बघू शकता अठ्ठावीस तारखेला आपल्याला इथे एकदा टार्गेट मिळालं, एक टार्गेट मिळालं. त्यानंतर त्याच दिवशी आपण इथे बघू शकता की इथून पहिलं, दुसरं, तिसरं टार्गेट मिळालं, बरोबर, म्हणजे इथे तीन टार्गेट मिळाली. त्यानंतर परत आपण बघू शकता की इथून तेजी झाली आणि परत एक, दोन, तीन टार्गेट मिळाली. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की अठ्ठावीस तारखेला आपल्याला तीन वेळा टार्गेट मिळाली होती. एकदा दोन टार्गेट मिळाली, एकदा तीन मिळाली, दुसऱ्यांदा तीन टार्गेट मिळाली. आज अखेर म्हणजे आज आपल्याला जेव्हा मार्केट स्टार्ट झालं त्यानंतर सुद्धा रिव्हर्सल झोनमध्ये गेल्यानंतर रिव्हर्सल आलं आणि तिन्हीच्या तिन्ही खालच्या बाजूची, आतापर्यंत काय होत होतं रिव्हर्सल झोनमधली टार्गेट मिळत होती, आता रिव्हर्सल झोनमधली मिळालीच आणि खालच्या बाजूची सुद्धा सगळी टार्गेट आपल्याला म्हणजे टार्गेट झोन जो आपण दिलेला होता दोन तीन दिवसापूर्वी Trading डेज पूर्वी असं म्हणतोय, तर तो आता आपल्याला कंप्लीट झालेला आहे. म्हणजे आता जे विश्लेषण आपण रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनचं केलेलं होतं सत्तावीस तारखेच्या नंतर, तर ते आता आपल्याला टार्गेट सगळी आलेली आहेत. म्हणजे आपल्याला आता लक्षात येईल की इथे किंमत जी काही टार्गेट येणं अपेक्षित होतं ते आलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही दुपारी बघू शकता की मग काय झालं, मग आपल्याला खूप मोठी मुवमेंट बघायला मिळाली नाही, मार्केटमध्ये हळूहळू किंमत सेटल होताना दिसायला लागली. आता उद्या काय होऊ शकतं हे समजण्यासाठी ना थोडंसं आपल्याला पुन्हा एकदा डेली टाइम फ्रेमवर जाऊया. आता तिकडे काय होतं, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आपण सेल ऑन राईजची स्ट्रॅटर्जी आहे आणि इथे बाय ऑन डिप्सची स्ट्रॅटर्जी आहे. तर इथे काय झालंय, इथे रिव्हर्सल झोनमध्ये होतं. तुम्ही जर कालचं विश्लेषण बघितलं असेल तर तुम्हाला मी कालच सांगितलं होतं की हा ही तेजी बनली आहे, इथे खाली आलं, पहिल्या रिव्हर्सल झोनच्या लेवलपाशी आलं, त्यानंतर बाउन्स आलाय. आता खाली जाण्याची शक्यता आहे आणि जर एम पॅटर्न बनला, दुसरं टार्गेट आलं तर मला जास्त बरं वाटेल, कारण पहिल्या टार्गेटवरनंच रिव्हर्स झालं तर ते थोडंसं आपल्याला असं वाटतं की आपण एवढा झोन दिला आणि ह्या झोनमध्ये किंमत आलीच नाही, वरच्या वर आली, वरच्या लेवलला टच केलं आणि निघून गेली. तर हा रिव्हर्सल झोन दिलाय, ॲटलिस्ट मधल्या लेवलपर्यंत किंमत आली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आज येताना आपल्याला बघायला मिळाली. आता मी इकडे का घेऊन आलोय तुम्हाला डेली टाइम फ्रेममध्ये, कारण इथे रिव्हर्सल झोन मधल्या तिसऱ्या लेवलपर्यंत म्हणजे साधारणपणे तेवीस हजार शंभर पर्यंत अजून आपण आलेलो नाहीये. तर कदाचित उद्या काय होऊ शकतं, उद्या ओपनिंगला आपण ह्या लेवलच्या आसपास येऊ आणि मग दुपारच्या सत्रात उद्या असेल किंवा परवा असेल येणाऱ्या काळात आपण काय होऊ शकतो, इथून वर जाऊ शकतो. जेव्हा कधी वर जायला सुरुवात होईल, पहिल्यांदा जेव्हा कधी वर जायला सुरुवात होईल त्यानंतर आपल्याला एक खूप मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते आणि साधारणपणे ह्या लेवलला टच होईल किंवा ह्याच्या वर सुद्धा जाऊ शकतं. पण त्या लेवल जे आहेत त्या आता आपल्याला कदाचित प्रीमियम ग्रुप किंवा पेड कोर्सच्या ग्रुपमध्येच द्याव्या लागतील अशी आताची परिस्थिती आहे. तर त्यामुळे इथून आता वर जाताना काय हो- <clears throat> sorry इथून वर जाताना काय होईल हे आपल्याला येणाऱ्या काळात बघावं लागेल. तर माझ्या मते तुमच्या लक्षात आलं असेल की किंमत आज एवढी खाली का आली आणि ओपनिंग नंतर वर गेली होती, परत असं वाटायला लागलं की आता इथूनच तेजी होते की काय, पण आपल्याला माहिती आहे की जर रिव्हर्सल झोन दिलाय तर रिव्हर्सल झोनमध्ये किंमत प्रॉपर पद्धतीनं येणार आणि त्यानंतर रिव्हर्स होईल. कदाचित ह्याच्या आणखीन खाली सुद्धा जाऊ शकते. याचं कारण आपण इथे पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर बघितलंय की पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जर बघितलं तर आपलं तिसरं टार्गेट इथेच होतं, बरोबर, ह्या लेवलला होतं.
त्याच्याही किंमत खाली गेली, किंमत खाली जाऊ शकते. आपली टार्गेट तिन्ही अचीव झाली, आपलं काम झालेलं आहे, बरोबर. आणि हे आपण कधी सांगितलं होतं, जेव्हा किंमत खूप वर होती, तेवीस हजार सहाशेच्या आसपास होती आणि आपण तेवीस हजार तीनशेचं खालचं म्हणजे तीनशे पॉईंट खालचं टार्गेट दिलं होतं. आणि तुम्ही बघू शकता की जवळजवळ मागच्या दोन दिवसात, दोन Trading डेजमध्ये चार वेळा आपल्याला त्या ह्या लेवल्सचा उपयोग झाला आणि चांगल्या लेवल्स आपल्याला बघायला मिळाल्या. आता ह्याचं महत्त्व संपलेलं आहे. ओके, आता ह्या लेवलला आपल्याला काही अर्थ राहिलेला नाही, बरोबर. आता नवीन ज्या लेवल होतील त्या मी जसं सांगितलं त्या प्रीमियम ग्रुपवर आणि पेड कोर्सच्या ग्रुपवर मला द्याव्या लागणार आहेत. तर इथे तुमच्या हे लक्षात आलंय की कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीमध्ये चेक करूया. बँक निफ्टीचं इथे आपण काल जे हे केलं होतं विश्लेषण, त्यानुसार आपल्याला ओपनिंग नंतर मी तुम्हाला कालचं विश्लेषण जर बघायचं असेल तर तुम्हाला दाखवतो की इथे आपण काय झालं, गॅप डाऊन ओपन झालो, वर गेलो, आदल्या दिवशीच्या क्लोजिंग एरियामधनं रिव्हर्स झालं आणि खाली येऊन आपल्याला टार्गेट दिलेली बघायला मिळत आहेत. आता डेली टाइम फ्रेममध्ये जर बघितलं बँक निफ्टीचा चार्ट तर तुमच्या लक्षात येईल की आपण इथे सुद्धा जी काही टार्गेट दिली होती रिव्हर्सल झोनमध्ये, तर रिव्हर्सल झोनमध्ये इथे सुद्धा आता एम पॅटर्न बनलाय. पण तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की इथे अजूनही दुसरं टार्गेट आलेलं नाही. एम पॅटर्नसाठी ब्रेकआउट तर आलाय, अजूनही दुसरं टार्गेट आलेलं नाही, तिसरं टार्गेट तर अजून खूपच लांब आहे. तर कदाचित थोडंसं खाली, म्हणून मी म्हणतोय की निफ्टीमध्ये आणखीन थोडं खाली जाण्याची शक्यता आहे, कारण इथून जर समजा बँक निफ्टी दुसऱ्या टार्गेट किंवा तिसऱ्या टार्गेट पर्यंत यायचं असेल तर निफ्टीला तिसऱ्या टार्गेटच्याही थोडं खाली जावं लागेल, तरच ते सर्व गोष्टी होऊ शकतील असं आपल्याला वाटतंय. तर आता आपण बँक निफ्टीचं उद्यासाठीचं विश्लेषण करूया. त्यासाठी मी चार्ट थोडासा ऍडजस्ट करतो जेणेकरून तुम्हाला सर्व लेवल व्यवस्थित दिसू शकतील. तर इथे वरच्या बाजूला पन्नास हजार नऊशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला पन्नास हजार सातशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल आहे. साधारण ह्या दोन लेवलच्या मधोमधच आपल्याला दुपारी बारा वाजल्यानंतर मुवमेंट होताना बघायला मिळाली. आता जर समजा इथून वर जात असेल आणि पन्नास हजार नऊशे पन्नास या लेवलच्या वर टिकत असेल तर मग एक तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. पन्नास हजार नऊशे पन्नासच्या वर टिकलं तर मग एकावन्न हजार पन्नास, एकावन्न हजार एकशे पन्नास आणि एकावन्न हजार दोनशे पन्नास अशा वरच्या बाजूला लेवल येताना बघायला मिळू शकतात. पण ह्याची आपल्याला शक्यता थोडीशी कमी वाटते. आपल्याला शक्यता जास्त कशाची वाटतेय की खालच्या बाजूची अजून डेली टाइम फ्रेमवर दोन टार्गेट यायची आहेत, तर त्यामुळे उद्या गॅप डाऊन ओपन होईल, फ्लॅट ओपन होईल आणि खाली जाण्याची शक्यता आहे. आणि पन्नास हजार सातशे पन्नासच्या खाली टिकल्यानंतर पन्नास हजार सहाशे पन्नास, पन्नास हजार पाचशे पन्नास आणि पन्नास हजार चारशे पन्नास अशी तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. बँक निफ्टीच्या विश्लेषणावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात आली असेल की बँक निफ्टीमध्ये अजून खाली जायला स्कोप आहे. ओके, आणि त्यामुळे थोडंसं आणखीन सेलिंग, आणि बँक निफ्टी जर खाली जाणार असेल तर निफ्टीला सुद्धा ती ड्रॅग करू शकते. निफ्टीमध्ये थोडा कमी स्कोप आहे कारण तिसऱ्या टार्गेटच्या जवळ आलेलो आहोत, पण अर्थात ते टार्गेटलाच रिव्हर्स होईल असं काही नाही, तो रिव्हर्स झोन नाहीये. रिव्हर्सल झोन असला तरी सुद्धा जेव्हा रिव्हर्स होईल त्यानंतर आपल्याला तिथनं ट्रेड करायचा असतो किंवा त्याचं विश्लेषण करायचं असतं. तर त्यामुळे ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. तर हे झालं आपल्याला इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि पुढे जाण्यापूर्वी आणखीन काही महत्त्वाच्या सूचना आहेत. त्या महत्त्वाच्या सूचना आता मी तुम्हाला सांगतोय. अनेक जण आपल्याला नवीन जॉईन होत आहेत आणि तुम्हाला जर शेअर मार्केट मराठीच्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं असेल तर त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर आपण शेअर मार्केटचं शिक्षण जे आहे ते तीन लेवलमध्ये देतो. पहिली लेवल आहे ज्याला आपण FreeCourse असं म्हणतो, ज्याच्यामध्ये आजचा जो व्हिडिओ तुम्ही बघताय, रोजचं विश्लेषण तुम्ही जे बघता ते फ्री कोर्समध्ये येतं. याच्यासोबत तीन कोर्सेस आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्हाला जर ते पाहिजे असतील तर इथे FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज करा ह्या नंबरवर. फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, व्हॉट्सअप कॉल करू नका. मेसेज या शब्दाला फार महत्त्व आहे कारण त्याच्यावर कॉल स्वीकारले जात नाहीत. जर ही झाली पहिली स्टेप, म्हणजे आपण जे तीन लेवलमध्ये शेअर मार्केटचं शिक्षण देतोय त्याच्यामध्ये दैनंदिन विश्लेषण आणि तीन कोर्सेस हे आपल्याला FreeCourse या सेक्टरमध्ये सेगमेंटमध्ये येतात. त्यानंतर दुसरं सेगमेंट आहे ज्याला आपण प्रीमियम ग्रुप म्हणतोय. तर त्या प्रीमियम ग्रुपवर जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर Upstox रेफरल लिंकद्वारे अकाउंट ओपन करायचं आहे. त्याची लिंक जी आहे ती डिस्क ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला त्याची आणखीन माहिती पाहिजे असेल तर तुम्ही प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरवर करू शकता. मला कुठल्याही गोष्टीसाठी संपर्क करायचा असेल तर ह्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ओके, तर हे झालं दुसरी लेवल. तिसरी लेवल जी आहे आपली ती पेड कोर्सची आहे. पेड कोर्समध्ये आपल्याला असे कोर्सेस आहेत, म्हणजे ह्या दोन ठिकाणी जर तुम्हाला असं वाटलं की ह्या ठिकाणी आपल्याला शेअर मार्केटचं चांगलं ज्ञान मिळू शकतंय, शिकायला मिळतंय, तर तुम्ही काय करू शकता, पैसे भरून आपले जे कोर्सेस आहेत ते जॉईन करू शकता. नवीन बॅच एप्रिल दोन हजार पंचवीस आता चालू होतीये. नवीन बॅच बाबत सर्व माहिती आपण ग्रुपमध्ये सांगणार आहोत. तर येत्या एक दोन दिवसामध्ये सर्व माहिती सांगितली जाईल. तर एप्रिलची बॅच नवीन चालू होतीये. ज्यांना कुणाला पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे त्यांनी पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरवर पाठवा, तुम्हाला त्याची माहिती पाठवली जाईल. हे झालं ShareMarket Marathi या आपल्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कोणकोणत्या लेवलमध्ये दिलं जातं हे मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. आता आपण काय करूया, आता आपण थोडंसं पुढं जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा जे Stocks मी तुम्हाला या आठवड्यासाठी दिलेले आहेत, कदाचित हे शेवटचे असतील जे आपण आता फ्री कोर्समध्ये देतोय. तर पहिला स्टॉक आहे I C I C I Prudential Life Insurance Company. Reversal zone हा आहे म्हणून मी आधीच सांगितलेलं होतं, तुम्ही बघू शकता या रिव्हर्सल झोनमध्ये आल्यानंतर थोडंसं रिव्हर्सलचा प्रयत्न झालाय. कदाचित निफ्टीसारखं होईल, थोडंसं वर जाईल, त्यानंतर परत खाली येईल आणि मग कधीतरी रिव्हर्स होईल. इथनं होईल, खालनं होईल, मला माहित नाही, पण ह्या रिव्हर्सल झोनला रिव्हर्स होण्याची शक्यता जास्त आहे. आणि I C I C I Prudential Life Insurance Company हा ह्या स्टॉकचं आपण ए आयच्या मदतीनं जे विश्लेषण केलं होतं त्यात आपल्याला त्या सेक्टरमध्ये हा स्टॉक दोन नंबरला आपल्याला आलेला, टॉप टू मध्ये आलेला दिसला होता. तर त्यामुळे याच्यामध्ये जेव्हा केव्हा तेजी होईल, कधी होईल मला माहित नाही, कदाचित इथूनच होईल, कदाचित सांगितलं तसं खालून होईल. जेव्हा कधी तेजी होईल तेव्हा ह्या हायच्या दिशेनं वाटचाल होताना आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं I C I C I Prudential Life Insurance कंपनीविषयी. त्यानंतर विप्रोविषयी बघूया. विप्रोमध्ये आपल्याला टार्गेट झोन होता, त्यातलं पहिलं टार्गेट आलंय. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या टार्गेटची अपेक्षा होती, पण जसं आहे की मार्केटमध्ये सेलिंग झालं तरी डायरेक्ट सेलिंग होत नाही, थोडासा बाउन्स येतो, परत सेलिंग होतं, परत थोडासा बाउन्स येतो, परत सेलिंग होतं. अशा प्रकारे मार्केटमध्ये मुवमेंट होत असल्यामुळे आता इथे खाली आलंय तर लगेच येऊन दुसरं टार्गेट, लगेच येऊन तिसरं टार्गेट, असं अचीव होत नाही, बरोबर. तर त्यामध्ये काय होतं, थोडंसं खाली येणार, थोडंसं वर जाणार, परत थोडंसं खाली येणार, असं करत करत आपल्याला याच्यामध्ये मुवमेंट खालच्या दिशेनं होताना बघायला मिळू शकते. आता कुठपर्यंत होईल ते बघावं लागेल. पहिलं टार्गेट आलंय, आपलं काम झालेलं आहे, दुसऱ्या टार्गेट पर्यंत येण्याची शक्यता थोडीशी जास्त आहे. आपण पुढचा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकनं हा एकमेव स्टॉक असा आहे की ज्यानं आपल्याला रिव्हर्सल झोनमध्येच आहे, म्हणजे तो आपल्याला खोटं पण सिद्ध करत नाहीये आणि खरं पण आपल्याला सिद्ध करत नाही. मागच्या पूर्ण दोन महिन्यामध्ये ह्या एका स्टॉकनंच फक्त आपल्याला काय केलंय, रिव्हर्सल झोनमध्ये जातो, रिव्हर्सल येतं, रिव्हर्सल झोनमध्ये जातो, रिव्हर्सल येतं, परत रिव्हर्सल झोनमध्ये जायचा प्रयत्न करतोय. तर जेव्हा कधी ह्याच्यामध्ये खालच्या बाजूने मुवमेंट होईल, आपण टार्गेट दिलेली आहेत, पहिलं पंच्याण्णवच्या आसपास आहे, दुसरं नव्वदच्या आसपास आहे, तिसरं पंच्याऐंशीच्या आसपास आहे. ॲक्च्युअली पंच्याऐंशीच्या आसपास असणारं टार्गेटच आपल्याला ॲक्च्युअल टार्गेट आहे, पण अंतर जास्त असल्यामुळे, स्टॉकची किंमत लहान असल्यामुळे आपण असे स्टेप्स तयार केलेले आहेत. तर ह्या पद्धतीनं झीलवर लक्ष ठेवा. सिप्लामध्ये काय झालंय, सिप्लामध्ये आपल्याला पहिलं टार्गेट आल्यानंतर एक बाउन्सचा प्रयत्न झाला होता, खाली येऊन क्लोज झालंय. आता सिप्लाचं जर आपण चार्ट बघितला तर आपल्याला काय दिसतंय, शूटिंग स्टार सारखी कॅन्डल तयार झालेली दिसते. जर हा लो तुटला तर खाली जाण्याची शक्यता आहे आणि माझी अपेक्षा असते किमान दुसरं टार्गेट तरी यावं अशी. बघूया दुसरं टार्गेट येतंय का. पहिलं टार्गेटला टच झालेलं आहे तर त्यामुळे आपलं काम तसं बघायला गेलं तर झालंय, पण जर दुसऱ्या टार्गेटला टच झालं तर आपल्याला त्याच्यामध्ये जास्त आनंद होईल आणि सगळ्यात जास्त आनंद होईल जर आपल्याला तिसरंही टार्गेट हिट झालं तर. तर ह्या पद्धतीनं आपले, अ, स्टॉकचं विश्लेषण केलं, जे Stocks आपण या आठवड्यासाठी ज्याच्यावर लक्ष ठेवतोय. सगळे स्टॉक आपल्याला हवे त्याच पद्धतीनं चाललेले आहेत. तर हे झालं आजचा व्हिडिओचं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला, काही तुमचे प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंटमध्ये टाईप करून अवश्य विचारा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा आणि बघून झाल्यावर एक छोटीशी का होईना कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या विश्लेषणामध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.